माजी आमदार संतोष सांबरे यांनी राज्याचे मुख्यमंत्री यांच्याकडे केली कारवाईची मागणी. बदनापूरचे विधानसभा मतदारसंघाचे भाजपचे आमदार नारायण कुचे व त्यांचा भाऊ देविदास कुचे यांच्यावर गुन्हा दाखल करावा. माजी आमदार संतोष सांबरे यांची पोलीस महासंचालक संभाजीनगर यांच्याकडे कारवाईची मागणी. संभाजीनगर येथील रहिवासी जगदीश सूर भैया यांनी आत्महत्या करण्यापूर्वी आमदार नारायण कुचेमुळे मी आत्महत्या करीत आहे असे सुसाईड नोटमध्ये लिहून ठेवत आत्महत्या केली. सविस्तर बातमी अशी की मयात जगदीश याने सन 2019मध्ये जय भवानी बँकेकडून 2 लाख रुपयाचे कर्ज घेतलेले असून आजपर्यंत सर्व व्याज त्यांनी भरलेले होते. जालना जिल्ह्यातील भाजपचे बदनापूरचे आमदार नारायण कुचे व त्यांचा भाऊ देविदास कुचे हे नारायण कुचे व देविदास कुचे यांच्या धमक्याला व त्रासाला कंटाळून मयत जगदीश यांनी 6 ऑगस्ट रोजी आत्महत्या करीत असल्याचे सुसाईड नोटमध्ये स्पष्टपणे लिहिले होते. ही सुसाईड समाज माध्यमांवर व्हायरल झालेली आहे. भारतीय जनता पार्टीला सत्तेचा माज चढला असून खुलेआम सर्वसामान्य लोकांना आत्महत्येस प्रवृत्त केले जात असून प्रशासन चालढकल करीत आहे. ही घटना होऊ आतापर्यंत उल्हासनगर पोलीस स्टेशनमध्ये गृह विभाग तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या भावाला पाठीशी घातला आहे का? दुसरीकडे राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस कायदा सुव्यवस्था अबाधित राहिला पाहिजे तर ते प्रयत्न करीत आहे का? दुसरीकडे सत्ताधारी पक्षाचे आमदार लोकांना आत्महत्या करण्यासाठी भाग पाडत आहे. आमदार नारायण कुचे यांच्या विरोधात सबळ पुरावा असल्यामुळे दोघांना अटक करावे, जेणेकरून सामान्य लोकांचा कायद्यावर विश्वास राहील. बुद्ध बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी आमदार संतोष सांबरे यांची पोलीस कमिशनर आणि गृहमंत्री यांच्याकडे कारवाई करण्याची.